मंडळी, भाद्रपदाच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीलाच म्हणजे 7 सप्टेंबर 2024 रोजी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं जल्लोषात आगमन झालं होतं. त्यानंतर भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच येत्या 17 सप्टेंबर 2024 रोजी आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन होईल. यालाच अनंत चतुर्दशी असंही म्हणतात. चला मग बाप्पाच्या विसर्जनासाठी शुभ मुहूर्त कोणता आहे आणि योग्य पद्धत कोणती ते जाणून घेऊयात. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात गणेश चतुर्थीला जितके महत्त्व आहे तितकेच महत्त्व अनंत चतुर्दशीलाही आहे. यंदा अनंत चतुर्दशी म्हणजेच गणपती बाप्पाचं विसर्जन 17 सप्टेंबर रोजी होणार आहे. अनंत चतुर्दशीचा प्रारंभ 16 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजून 10 मिनिटांनी सुरू होईल, तर 17 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी समाप्त होईल. उदयतिथीनुसार 17 सप्टेंबर 2024 रोजी अनंत चतुर्दशी साजरी केली जाईल. अनंत चतुर्दशीला पूजा मुहूर्त सकाळी 6 वाजून 7 मिनिटे ते 11 वाजून 44 मिनिटांपर्यंत असणार आहे. गणपती बाप्पाचा विसर्जन मुहूर्त हा सकाळचा मुहूर्त सकाळी 9 वाजून 11 मिनिटे ते दुपारी 1 वाजून 47 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर दुपारचा मुहूर्त हा 3 वाजून 19 मिनिटे ते 4 वाजून 51 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर संध्याकाळचा मुहूर्त हा संध्याकाळी 7 वाजून 51 मिनिटे ते रात्री 9 वाजून 19 मिनिटांपर्यंत असणार आहे. रात्रीचा मुहूर्त रात्री 10 वाजून 47 मिनिटे ते 18 सप्टेंबर रोजी पहाटे 3 वाजून 12 मिनिटांपर्यंत असणार आहे. मंडळी, गणेश चतुर्थीपासून गणपती बाप्पा संपूर्ण देशभर आपल्या भक्तांच्या घराघरात विराजमान होतात. काही जणांकडे 1.5 दिवसाचा, काही जणांकडे 5 दिवसांचा, काही जणांकडे 7 तर काही जणांकडे 10 दिवसांचा गणपती असतो. हे दिवस आनंदात उत्साहात गेल्यानंतर गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ येते आणि नियमानुसार प्रथेनुसार गणेशाचे विसर्जन करण्याची प्रथा आहे. गणेश विसर्जन करताना कशी पूजा करावी, कोणता मंत्र म्हणावा आणि कोणत्या नियमांची काळजी घ्यावी जेणेकरून गणपती बाप्पा आपले विघ्न दूर करेल आणि निराश देखील होणार नाही. अनंत चतुर्दशीला सकाळी नियमितपणे बाप्पाची पूजा करावी. त्यानंतर शुभ मुहूर्तावर गणरायाला निरोप द्या. विसर्जनास नेतेवेळी मूर्ती एखाद्या लाकडी पाटावर किंवा मोठ्या मूर्ती मचानावर शुद्ध पवित्र केलेल्या ठिकाणी पिवळे किंवा लाल रंगाचे कापड पसरून त्यावर ठेवा. या आसनावर तुम्ही स्वस्तिक बनवू शकता. त्यानंतर गणपती बाप्पाला ढोल ताशांच्या गजरात पूजा स्थळावरून उचलून नदी किनारी किंवा गणपती बाप्पाचे जिथे विसर्जन करणार आहे त्या ठिकाणी आणावे. आता बाप्पाची फुले, फळे, मोदक, चंदन, कुंकू इत्यादींनी पूजा करा. मग आनंदाने नदीच्या काठावर किंवा तलावाच्या काठावर घेऊन जा. तेथे बाप्पाची आरती करा आणि आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी त्यांच्याकडून आशीर्वाद घ्या. गणेश विसर्जनाच्या वेळी मंत्रोच्चार केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतो आणि भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करतो आणि त्यांना जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद देतो. ओम यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय मामकीम इष्ट काम समृद्धयर्थ पुनरपि पुनरागमनायच. गणपतीची प्रार्थना झाल्यावर असा मंत्र म्हणून मूर्तीला अक्षता अर्पण कराव्यात. म्हणजे पूर्वी प्राणप्रतिष्ठेने आलेले देवत्व विसर्जित होते. त्यानंतर मूर्ती स्थिर आसनावर थोडी पुढे सरकावून ठेवावी. मग मूर्ती उचलून समुद्रात किंवा कुळाचाराप्रमाणे योग्य त्या पवित्र स्थळी विसर्जित करावी. यावेळी काही ठिकाणी गणपतीच्या हातावर दही लाह्या देण्याची परंपरा आहे. आपापले कुळधर्म कुळाचाराप्रमाणे गणपती बाप्पाला निरोप द्यावा असे म्हटले जाते. आता गणपतीवर अक्षता टाकल्यानंतर आणि गणपतीची मूर्ती हलवल्यानंतर गणपतीचे विसर्जन झालेले आहे. त्यामुळे जिथे विसर्जनासाठी जाणार असाल तिथे पुन्हा आरती, नैवेद्य काहीही करण्याची आवश्यकता नाही. जाणकारांचं म्हणणं आहे की विसर्जन या शब्दाचा संस्कृत अर्थ असा आहे की पाण्यात विलीन होणं आणि ही सन्मानसूचक प्रक्रिया आहे. जेव्हा आपण घरात कोणत्याही देवाच्या मूर्तीची पूजा करतो आणि त्यानंतर तिचं विसर्जन करून सन्मान दिला जातो, गणपती बाप्पाचं विसर्जनही अगदी तसंच केलं जातं जसं त्यांचं आपल्या घरी वाजत गाजत आगमन होतं. छानपैकी मिरवणूक काढून लोक बाप्पाला घरी किंवा मंडळामध्ये आणून त्याची पूजा करतात. त्याचप्रमाणे बाप्पाचं विसर्जनही धूमधडाक्यात केलं जातं. गणपती बाप्पाला जलतत्वाचा अधिपती म्हटलं जातं. अशावेळी अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान गणपतीची पूजा केल्यानंतर परत त्यांना पाण्यातच विसर्जित केलं जातं. याचाच अर्थ असा की ज्याचे अधिपती आहे तिथेच त्यांना पुन्हा पोचवण्यात येतं. विसर्जनाच्या वेळी गणपतीचा चेहरा समोरच्या दिशेने असावा. आपल्यासमोर तोंड करून विसर्जन करू नका. गणपतीच्या मूर्तीच्या विसर्जनासोबत पूजा साहित्य, त्याचबरोबर निर्माल्य आणि इतर वस्तू विसर्जित करावे. गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर सगळ्यांना प्रसाद वाटावा. गणपती विसर्जन करताना कोणाशीही वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. गणेश मूर्ती नेताना कुठलीही अडचण येऊन मूर्ती खंडित होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. विसर्जन करतेवेळी पाण्यात जाताना योग्य ती काळजी घ्या. तसेच बाप्पाला निरोप देताना दही भाताचा नैवेद्य शिदोरी म्हणून सोबत देण्याची प्रथा आहे. जर तुम्ही घरच्या घरी मोठ्या टबमध्ये, बादली, गंगाळामध्ये बाप्पाला विसर्जित करत असाल तर ते विसर्जित करण्यापूर्वी त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून त्यामध्ये हळदी कुंकू, फुलांच्या पाकळ्या, गंगेचे पाणी मिसळून ठेवा. विसर्जनाची मूर्ती 3 वेळेस पाण्यात भिजवून नंतर ती पूर्ण मूर्ती बुडवायची आहे. मंडळी, कोणत्याही देवी देवताच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करताना पूजा करून त्या मूर्तीमध्ये वास करण्यासाठी ईश्वराला आवाहन केलं जातं. त्यानंतर पूजा अर्चना करून एका ठराविक कालावधीनंतरच त्या मूर्तीचं विसर्जन केलं जातं. याच्या मागचं कारण असं की आपण ईश्वराला निर्माण करू शकत नाही आणि नष्टही करत नाही. ज्या मूर्तीची पूजा केली जाते तेव्हा त्या मूर्तीला आध्यात्मिकदृष्ट्या ईश्वराच्या रूपातच पाहिलं जातं.
गणपतीची मूर्तीची स्थापना आणि विसर्जनाबद्दलही धर्मग्रंथामध्ये लिहिलं आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीच्या तेजाला शांत करण्यासाठी त्यांना पाण्यामध्ये सोडून स्नान घातलं जातं. त्यामुळे गणपतीच्या मूर्तीच्या प्रतिमेचं विसर्जन करण्याची प्रथा आहे. धर्मग्रंथानुसार महर्षी व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना करण्याचा निर्णय घेतला, पण हे काम महर्षी व्यासांना जमणार नव्हतं. त्यामुळे त्यांनी भगवान श्री गणेशांची आराधना केली आणि त्यांना प्रार्थना केली की त्यांनी या ग्रंथाच्या रचनेमध्ये आपल्याला मदत करावी. गणपतीने या गोष्टीला संमती दिली आणि रात्रंदिवस लिखाणाचं काम सुरू झालं. गणेश चतुर्थीच्या दिवसापासून जवळपास 10 दिवस महर्षी व्यासांनी महाभारताची कथा सांगितली. ती गणपतीने लिहून काढली. महर्षी व्यास आणि भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा आणि लिखाणाच्या कामाची सुरुवात केली. हे काम अनंत चतुर्दशीच्या दिवशी संपलं. पण कथा सांगून झाल्यावर जेव्हा महर्षी व्यासांनी डोळे उघडले, त्यांनी पाहिलं की खूप जास्त मेहनत केल्यामुळे गणपतीच्या शरीराचं तापमान वाढलेलं आहे. त्यामुळे गणपतीच्या शरीराचा दाह कमी करण्यासाठी महर्षी व्यास गणपतीला घेऊन सरोवरापाशी गेले आणि त्यांना स्नान घातलं. तेव्हापासून गणपती विसर्जनाची पद्धत सुरू झाली. दुसरं एक कारण म्हणजे असंही सांगितले जातं की पृथ्वीची प्रमुख 5 तत्वे आहेत, ज्यामध्ये पाणी या तत्वाला अधिपती असं गणपतीचं वर्णन केलं जातं. त्यामुळे गणपती बाप्पाला पाण्यामध्ये विसर्जित केलं जातं. धार्मिक ग्रंथांमध्ये असाही उल्लेख आढळतो की सलग 10 दिवस लिहत बसल्यामुळे गणपतीचं शरीर आकडलं होतं. त्यामुळे गणपतीचं आणखी एक नाव पार्थिव गणेशही पडलं होतं. तर गणपती बाप्पाचं विसर्जन करताना गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणायला विसरू नका.